Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
सुतारवाड्यामध्ये जवळजवळ एकशे सतरा लोकांना प्रशासनानं हलवलेलं आहे आणि या चित्रसेन मठामध्ये त्यांनी ठेवलेलं आहे. पुरुष बाहेर ठेवलेले आहेत. आणि मला वाटते की अशी पाच कॅम्प यांनी केलेले आहेत. जवळजवळ याचा आकडा अडीचशेपर्यंत जाईल अडीच तीनशे इतके लोक स्थलांतरित केलेले आहेत. मी नागरिकांना आव्हान एवढंच करेन की आता दोन तीन वर्षांनी गेल्यानंतर आपल्याकडं महापूर येतो. आपल्या कोल्हापूर जिल्ह्याची एक विशिष्ट परिस्थिती आहे. आपला जिल्ह्याचा आपण सह्याद्रीच्या काठाला आहोत आणि आप सह्याद्री काठाला भरपूर पाऊस पडत असल्यामुळं ही धरणं भरली जातात आणि एकदा धरणं भरली की जमिनीत पाणी मुरत नाही आणि धरणं भरली जातात. त्यामुळं हा धोका हा सातत्यानं यापुढच्या काळात सुद्धा येत राहणार आहे. म्हणून आता आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की आपण जिथं राहतो तिथं गेल्या पुरात त्याच्या गेल्या पुरा महापुरामध्ये किती पाणी आलं होतं त्याप्रमाणे आपापल्या जीवाची काळजी करणं आणि त्याची हे करणं प्रशासन तुमच्या मदतीला आहे. परंतु तुम्हीच लक्षात घेतलं पाहिजे की आता कुठं पाणी आलं की कुठे येणार. म्हणून तुम्ही बघा ह्या वेळेला फार हे झालं नाही. लोक आता ह्याच्याबद्दलचे ट्रेन झालेले आहेत आणि त्यांना अतिशय आत्मविश्वासानं या ह्याला ते धोक्याला तोंड देत आहेत आणि अतिशय आपलं स्वतःचं संरक्षण करून घेत आहेत. प्रशासन त्यांच्या मागं ठामपणानं उभं आहे.